बदलापूरमध्ये पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या एका सोनाराचा दुकान गुरुवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला आहे. चार्जिंग कटरच्या सहाय्याने हे दुकान फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. 15 ते 20 मिनिटं हा प्रकार जवळपास सुरू होता. त्यामुळे पोलीस नेमकं गस्त घालतात तरी कुठे, असा सवाल आता यानंतर उपस्थित केला जातोय. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बदलापूरच्या कमळ तलावाजवळ एका सोनाराचं दुकान आहे. गुरुवारी रात्रीच्या सुमारास दुकान मालक विक्रम खरवड दुकान बंद करून घरी गेले होते. त्यानंतर पहाटे 2:45च्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी चार्जिंग कटरच्या सहाय्याने त्यांच्या दुकानाचं चॅनल गेट कापण्याचा प्रयत्न केला. त्यांचा हा प्रयत्न यशस्वीसुद्धा झाला असता, मात्र चोरट्याला जखम झाल्याने आणि चॅनल गेट पूर्णपणे न तुटल्याने या चोरट्यांनी तिथून पळ काढला. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या अगदी काही मीटरच्या अंतरावर या सोनाराचं दुकान आहे. तब्बल 20 ते 25 मिनिटं कटरच्या सहाय्याने दुकान फोडण्याचा प्रयत्न होतो, मात्र कोणाला याची भनकसुद्धा लागत नाही. एक जण वॉच ठेवतो तर दुसरा कटरच्या सहाय्याने चॅनल गेट तोडत आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील काही महिन्यात लहान मोठ्या चोऱ्या, चॅन स्नॅचिंग यासारखे अनेक गुन्हे घडत आहे. त्यामुळे पोलीस नेमकं काय करतायत असा सवाल सुद्धा सुज्ञ नागरिकांमधून केला जातोय. दरम्यान यानंतर परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. Rajyamajha News, Badlapur.